सकळ तीर्थाची ये पुरे जिये का माता पितरे, तथा सेवेची कीर शरीरे लोना कीजे.
सप्रेम नमस्कार. विनंती विशेष, आपणास निमंत्रित करण्यात येते की
श्री माधवराव संभाजीराव पाटील कारभारी व श्री देवीदास संभाजीराव पाटील कारभारी यांच्या मातोश्री
कैलासवासी पार्वतीबाई संभाजीराव पाटील कारभारी यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, विनोदाचार्य तथा समाज प्रबोधनकार
हरिभक्त पारायण प्रकाशजी महाराज साठे आळंदीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम
शनिवार दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत आयोजित केला आहे.
तसेच या कार्यक्रमाचे मार्गदर्शक भागवताचार्य तालरत्न हरिभक्त पारायण भरत महाराज सोडगीर परळीकर यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
तसेच आईंच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ भव्य अन्नदान करण्यात येणार आहे, तरी या महाप्रसादाचाही अवश्य लाभ घ्यावा.
कळावे आपले विनीत
श्री माधवराव संभाजीराव पाटील कारभारी, श्री देवीदास संभाजीराव पाटील कारभारी व समस्त कारभारी पाटील परिवार. संपर्क
नव्याण्णव सत्तर साठ वीस अठ्ठ्याण्णव.
स्थळ शंकरराव चव्हाण महाविद्यालय, पेठ वडज, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
भोजनाचे ठिकाण व वेळ
श्री माधवराव संभाजीराव पाटील कारभारी व श्री देवीदास संभाजीराव पाटील कारभारी यांच्या राहत्या घरी.
वेळ सकाळी अकरा ते आपल्या आगमनापर्यंत. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.
धन्यवाद.